नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपण वनवासी 16वी कविता बघणार आहोत. तुकाराम धांडे यांनी लिहिलेलं आणि त्यांचा जन्म झाला 1961. तुकाराम धांडे हे एक प्रसिद्ध कवी होते. विविध साप्ताहिके, मासिके, दिवाळी अंकातून कथा व ललित लेखन त्यांनी केलेलं आहे. निसर्ग व माणूस हा त्यांच्या लेखनाचा एक आवडता विषय होता. म्हणजे लेखन करायचे त्यामध्ये प्रामुख्याने निसर्ग आणि माणूस यावर ते प्रामुख्याने लेखन करत होते. वळीव हा कविता संग्रह सुद्धा त्यांचा प्रसिद्ध आहे. तर वनवासी या कवितेचे कवी आहे तुकाराम धांडे आणि त्यांच्याविषयी परिचय त्यांनी दिलेलाच आहे सुरुवातीला. आता आपण बघणार आहोत की वनवासी या कवितेत काय सांगितलेलं आहे हे थोडक्यात प्रस्तावनेत आपण बघू. आदिवासी त्यांचे डोंगर दऱ्यातील जीवन, निसर्ग, निसर्गाविषयीचे प्रेम व त्यामधील अतूट नाते यांचे वर्णन प्रस्तुत कवितेत कवीने केलेले आहे. तर आता यांनी काय म्हटलेलं आहे की आदिवासी लोक, त्यांना माणूस आणि निसर्ग हा विषय त्यांचा आवडता होता आणि त्याच्यावरच आधारित ही कविता आहे की आदिवासी लोक आहे, त्यांचे डोंगर दऱ्यातील त्यांचं जीवन आहे, निसर्ग आहे, निसर्गाविषयीचे प्रेम आहे, यातील अतूट नाते त्यांनी या कवितेतून व्यक्त केलेलं आहे. वळीव या कविता संग्रहातून प्रस्तुत कविता घेतली आहे आणि ही जी कविता आहे ती वळीव या कविता संग्रहातून प्रामुख्याने घेतली आहे. तर या कवितेचा मुख्य आशय काय आहे, तर वनामध्ये राहणारे जे आदिवासी मुले आहे त्यांचे जीवन, त्यांचा खेळ, खाणेपिणे व त्यांची उत्साही वृत्ती यांचे मनोहारी वर्णन या कवितेत ग्रामीण शब्दकळेत केलेले आहे. तर आता आपण कविता बघणार आहोत. प्रस्तावना तुम्हाला कळलीच की काय नेमकं दिलेलं आहे. आता आपण कवितेला सुरुवात करूया. आम्ही डोंगर राजाची पोरं कळसू आईची, आम्ही उघडी बोडकी बाळ परवरा माईची. आता कवी काय म्हणताय की वनवासी. वनवासी या शब्दाचा अर्थ काय असतो? वनवासी म्हणजे रानांमध्ये राहणारे. वनवासी म्हणजे रानांमध्ये राहणारे, जे जंगलात राहतात त्यांना वनवासी असे म्हणतात. जे जंगलात राहतात त्यांना वनवासी असे म्हणतात, रानांमध्ये राहणारे. मग आता सुरुवातीला आम्ही डोंगर राजाची, आता पोरं कळसू आईची. आता कवी काय म्हणताय की पोरं, पोरं म्हणजे मुले, उघडी बोडकी म्हणजे अंगावर वस्त्र नसलेली, कपडे नसलेली, उघडी बोडकी अंगावर कपडे नसलेली, वस्त्र नसलेली, पोरं म्हणजे पोरं, त्यानंतर माई, माई म्हणजे आई किंवा मोठी बहीण या अर्थी वापरलेला तो शब्द. परवरा, परवरा म्हणजे परवरा नावाची जी नदी आहे, प्रवरा, प्रवरा नावाची जी नदी आहे त्या नदीचं नाव या ठिकाणी आलेलं आहे परवरा असं म्हटलेलं आहे आणि त्या नदीचं नाव आहे प्रवरा. मग आता कवी काय म्हणताय की डोंगर आमचा राजा आहे, आम्ही डोंगर राजची म्हणजे डोंगर हा आमचा राजा आहे. आम्ही डोंगर राजाची पोरं, पोरं आम्ही या डोंगर राजाची मुले आहोत. कळसू आई आम्ही, कळसू आईची आणि कळसूबाई शिखराचा परिसर आमची आई आहे. हे जे कळसूबाई शिखर आहे या शिखराचा जो परिसर आहे तो ती आमची आई आहे. आमचे बाबा कोण आहेत त्यांनी म्हटलेलं आहे आम्ही कोणाची मुलं आहोत, डोंगर राजाची आम्ही मुलं आहोत. कळसूबाईचा जो शिखर आहे याचा जो परिसर आहे ती आमची आई आहे. आम्ही उघडी बोडकी बाळ प्रवरा माईची. मग आम्ही उघडी बोडकी स्वच्छंद बागडणारी आम्ही प्रवरा नदीचे बाळ आहोत. कळसू बाईच्या डोंगराचा परिसर व प्रवरा नदीचे खोरे हा आमचा रहिवास आहे असं कवितेतून त्यांनी पहिल्या कडव्यातून सांगितलेलं आहे. नंतर दुसरं कडवं, यामध्ये त्यांनी म्हटलं घेऊ हातावर भाकर वर भाजीला भोकर, खाऊ खडकाव बसून देऊ खुशीत ढेकर. आता कवी काय म्हणताय की आम्ही खडकाव म्हणजे दगडावर, खडकाव दगडावर, हातव म्हणजे हातावर भाकर, हातव म्हणजे हातावर है ना, आणि ढेकर, ढेकर माहीतच आहे तुम्हाला, आम्ही खाऊ पोटभर आणि मग ढेकर देऊ. आम्ही हातात भाकरी घेतो त्यावर घेऊ हातावर भाकर, आम्ही हातात भाकरी घेतो, वर भाजीला भोकर, त्यावर भोकरीच्या पाल्याची भाजी ठेवतो नि निवांत खडकावर बसून, दगडावर बसून निवांतपणे भाजी भाकर खाऊन आनंदाने तृप्त होऊन आम्ही आनंदाने खुशीत म्हणजे आनंदाने ढेकर देतो. त्यांनी म्हटलं की आम्ही दगडावर बसून हातात भाकर घेतो आणि त्याच्यावर भोकराची भाजी घेतो, पाल्याची भाजी घेतो आणि आनंदाने खुशीत बसून आम्ही ढेकरही देतो. खेळू टेकडी भवती पळू वाऱ्याच्या संगती, वर पांघुर आभाळ लोळू पृथ्वीवरती. मग कवी काय म्हणताय की खेळू टेकडी भोवती, आम्ही टेकडीच्या भोवती जे छोट्या छोट्या टेकड्या आहे या टेकडीच्या भोवती आम्ही खेळतो.
वाऱ्याबरोबर पळतो आणि पळू वाऱ्याच्या संगती. संगती म्हणजे सोबत, आम्ही वाऱ्याच्या सोबत बरोबर पळतो. वर पांघुर आभाळ, आम्ही आभाळही पांघरून घेतो. नि माळ रानाच्या जमिनीवर पृथ्वीवर लोळतो. आम्ही पृथ्वीवर लोळतो. आम्ही टेकडीच्या सभोवताली फिरतो. पळू वाऱ्याच्या संगती, वाऱ्याबरोबर पळतो. आम्ही आभाळ पांघरून घेतो. आम्ही पांघरण म्हणून आभाळाला पांघरतो. नि माळ रानाच्या जमिनीवर पृथ्वीवर आम्ही लोळतो. मग त्यानंतर म्हटलेले आम्ही वाघाच्या लवणाचे, आम्ही वांदार नळीचे, गाव वहाळ पल्ल्याड, आम्ही उंबर माळीचे. मग आता कवी म्हणतंय की आम्ही वाघाच्या लवणाचे. आता वहाळ, वहाळ या ठिकाणी आलेलं आहे. वहाळ म्हणजे ओढा किंवा नाला, ओढा. ओढा माहीतच आहे तुम्हाला, पाणी जिथून वाहतं त्याला ओढा म्हणतात, ते ओढा. आणि नंतर पल्ल्याड, पल्ल्याड म्हणजे पलीकडे, पल्ल्याड पलीकडे आणि माळीचे म्हणजे माळ रानावरचे, माळ रानावरचे. मग वांदार, वांदार म्हणजे वानर किंवा माकड. वांदार म्हणजे माकड किंवा वानर, वानर या अर्थी. मग ते कवी काय म्हणताय, वाघ जिथे वस्तीवर असतात त्या लवणावर आम्ही असतो. मग वाघ जिथे असतात, ज्या वस्तीत राहतात त्या लवणावर आम्ही असतो. वानराचे म्हणजे माकडाचे वास्तव्य जिथे असते त्या नळीत, त्या आमचा वावर त्या ठिकाणी प्रामुख्याने दिसतो. ओढ्या पलीकडे, नाल्याच्या पलीकडे आमचे गाव आहे. उंबराची झाडे असलेल्या उंबरमाळावर आम्ही असतो. आम्ही कुठे असतो? उंबर रानावर प्रामुख्याने असतो. एवढं समजलंच असेल तुम्हाला. मग त्यानंतर कवी म्हणतंय, बसू सूर्याचं रुसून, पहू चंद्रांक हसून, बोलू वाज तिकिड्यांशी, नाचू घोंगडी नेसून. आता कवी काय म्हणतंय की बसू सूर्याचं रुसून, दिवसा तापलेल्या सूर्यावर आम्ही रुसून बसतो. सकाळी दिवसाढवळे सूर्य खूप उगवलेला असतो, तापलेला असतो. या तापलेल्या सूर्यावर आम्ही रुसून बसतो. पहू चंद्रांक हसून, पण चंद्राच्या शीतल प्रकाशात रात्री आम्ही चंद्राकडे बघून हसतो. बोलू वाज तिकिड्यांशी, आणि रात्री आम्ही आकाशातील तीन नक्षत्रांच्या तिकिड्यांची शोभा बघतो. नि नाचू घोंगडी नेसून, आणि घोंगडी अंगावर घेऊन आम्ही नाचतो. आता या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, पल्ल्याड म्हणजे पलीकडे सांगितलेलंच होतं. पहू, पहू म्हणजे बघू, चंद्रांक म्हणजे चंद्राकडे या अर्थी या ठिकाणी वापरलेलं आहे की दिवसा तापलेल्या सूर्यावर आम्ही रुसणार आहोत आणि नंतर पण चंद्र जर चंद्राची शीतल प्रकाशात रात्री आम्ही चंद्राकडे बघून हसतो. रात्री आकाशातील तीन नक्षत्रांच्या तिकड्यांची शोभा बघतो नि घोंगडी अंगावर घेऊन नाचतो. डोई आभाळ पेलीत चालू सिंहाच्या चालीत, हिंडू झाडाकड्यावर वरी बोलू पक्ष्यांच्या बोलीत. डोई आभाळ पेलीत, डोक्यावर आम्ही डोक्यावर आभाळ पेलत, सिंहाच्या, सिंहाच्या म्हणजे सिंह, सिंहाच्या चालीत आणि आम्ही सिंहासारखे डौलदार ऐटीत चालतो. जसा तो रुबाबाने चालतो तसा आम्ही सुद्धा रुबाबाने ऐटीत चालतो. आणि हिंडू झाडाकड्यावरी आणि झाडावर चढतो, कड्यांवर चढून हिंडतो, आम्ही पक्ष्यांच्या भाषेत बोलतो. आम्ही सस्यांच्या वेगानं जाऊ डोंगर यंगून, हात लावून गगना येऊ चांदण्या घेऊन. आम्ही सशांच्या गतीने डोंगर चढून जातो, आकाशाला हात लावून चांदण्या घेऊन येतो. निसर्गात राहताना आम्हाला अनोखा आनंद होतो. आता त्यांनी काय म्हटलेलं आहे की आम्ही सस्यांच्या गतीने, सशाच्या गतीने डोंगर चढून जातो. ससा जसा वेगाने धावतो तसा वेगाने धावून आम्ही डोंगर चढतो आणि जाऊन डोंगर यंगुण हात लावून गगना, गगना, गगना म्हणजे आकाशाला, आकाशाला हात लावून चांदण्या घेऊन येतो, चांदण्या घेऊन येतो. निसर्गात राहताना आम्हाला अनोखा आनंद या ठिकाणी मिळतो आहे. मग आता कठीण शब्दाचा अर्थ या ठिकाणी यंगून, यंगून म्हणजे चढून, गगना म्हणजे आकाशात आणि नंतर सस्या म्हणजे ससा तुम्हाला समजलेलाच असेल. चालीत म्हणजे चालण्याची ढब, चालीत म्हणजे चालण्याची ढब, सिंह म्हणजे सिंह आणि बाज, बाज म्हणजे शोभा, बाज म्हणजे शोभा या अर्थी या ठिकाणी आलेले हे शब्द आहे. मग कळसू, कळसू, कळसू असं आहे नदीचं नाव आलेलं आहे या ठिकाणी सुरुवातीला आहे ना. कळसुबाई म्हणजे भंडारदरा नाशिक घोटी येथे असलेले सह्याद्रीचे सर्वात उंच जे शिखर आहे ते कळसुबाईचे शिखर आहे. आणि प्रवरामाई म्हणजे प्रवरा नदी ही माई आहे. आणि भोकर म्हणजे एक रान वस्ती, त्यांच्या झाडा पल्ल्याची व फळांची भाजी करतात.
नंतर ढेकर माहीतच आहे तुम्हाला, ढेकर देणे हे ना. ढेकर देणे म्हणजे पोट भरल्यावर पोटातून ओठात येणारा आवाज, याला ढेकर असे म्हणतात. आता तुम्हाला सगळ्या शब्दांचा अर्थ समजलाच असेल. कवितेचा अर्थ व्यवस्थित वहीत लिहायचा आणि शब्दांचे अर्थसुद्धा वहीत लिहायचे.